महाराज ज्या टायमाला प्रतिज्ञा घ्यायला आले तेव्हा एक जंगम आणला होता कर्नाटकमधून, त्यांचे वंश आम्ही. आमचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा इथेच होते.
वरती किती वस्ती आहे?
वरती पावणे सहाशे लोकसंख्या आहे, सर्व जंगम आणि चाळीस घरं आहेत.
अच्छा, सगळे जंगम. अच्छा, आणि मग आपल्या मंदिराच्या पूजेचं कसं?
ती पाळी पाळीने पूजा असते सर्वांना, सर्व ग्रामस्थांना पाळी पाळीने वाटलेली आहे ना.
पाळी पाळी असते. आणि उत्सव कधी असतो? महाशिवरात्रीला.
महाशिवरात्रीला असतो आणि वार्षिक उत्सव चैत्र शुद्ध पंचमी पाडव्या दिवस धरून पाचव्या दिवशी आणि चैत्र शुद्ध सप्तमी ते शपथविधीचा कार्यक्रम असतो.
हां. अच्छा अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेंद्र सरफळे आपली Durganchi Disha या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य संकल्प केला अशा या रायरेश्वरावर. आज माझ्यासोबत आहेत हा प्रशांत बांदेकर आहे, म्हणजे आमचे बांदेकर सर, हे सुजित जोशी सर, आणि तिकडे लांब तिकडे बघा एक आपला खंदा कार्यकर्ता यशस्वी अकॅडमी आणि मंदारचा सुद्धा मंदार झगडे. तर असे आम्ही आज चौघेजण इथे आपला जो रायरेश्वर आहे इथे आलेलो आहोत. आणि तिकडे तुम्हाला दिसतोय केंजळगड. आता आपण इथे महादेवाच्या शिवलिंगाचं दर्शन घेऊन आपण केंजळगडाकडे सुद्धा जाणार आहोत. हां, आणि इथे आपण तीन स्पॉट बघू कदाचित. एक म्हणजे महादेवाच्या शिवलिंगाचं दर्शन आपण घेणार आहोत, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली, शपथ घेतली. नंतर इथे सात रंगांची माती सापडते, ती जर आपल्याकडे वेळ असेल तर बघणार आहोत. आणि पांडवकालीन लेणीसुद्धा आहे इथं असं म्हणतात. इथले जेवढे शक्य होतील तेवढे आपण जे काही स्पॉट आहेत ते करणार आहोत आणि नंतर आपण केंजळगडाला जाणार आहोत. खाली ते वाहनतळ आहे, आत्ता आत्ता ते झालेलं आहे. बारा वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेस इथे काही नव्हतं. आता इथे ब बऱ्यापैकी इथे काही डेव्हलपमेंट झालेली आहे. खाण्याची वगैरे व्यवस्थासुद्धा आहे, स्नॅक्स सेंटर आहेत. आणि इथून आता आपण या शिडीच्या वाटेने वरती मंदिराकडे जाणार आहोत. चला जाऊया.
जय शिवराय, जय रायरेश्वर. मी पांडुरंग दगडू जंगम, स्थानिक पुजारी, रायरेश्वर. इथलं सांगायचं झालं तर आपल्या इतिहासाची बंधू इथूनच सुरुवात आहे. चैत्र शुद्ध सप्तमी म्हणजे सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस त्या तिथीला महाराजांनी इथे स्वराज्याची शपथ घेतली आणि आपल्या कार्याला आरंभ केला. मग इथून शपथ घेतल्यानंतर डायरेक्ट त्यांनी स्वराज्याचे तोरण, म्हणजे ही संकल्पभूमी आहे महाराजांची असंच म्हणावं ते. आणि आपलं तर म्हणजे अखंड भारत देशाचं आराध्य दैवत म्हणायला हरकत नाही, ज्याच्यामुळे आपण स्वातंत्र्यात आहोत. जय शिवराय.
आणि त्याच्या पुढे आता आपला पंधरा एप्रिलला स्वराज्य शपथ दिन आहे, तर तुम्ही बहुसंख्येने आपल्या शिवप्रेमींनी इथे येऊन भेट द्यावी
धन्यवाद.
बरोबर.
आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. म्हणजे हे आमच्या रायरेश्वर वासियांतर्फे तुम्हा सर्वांस निमंत्रण.
इथे आपले उत्सव कोणते कोणते होतात का बरं?
वार्षिक उत्सव बघा हे आपले सर्व साजरे होतात, पण जास्त करून म्हणजे चैत्र शुद्ध पंचमीला रायरेश्वर यात्रा असते आणि चैत्र शुद्ध सप्तमीला स्वराज्य शपथ दिन.
अच्छा.
म्हणून तो आता आपल्याला जगभरात न्यायचा आहे. जसा रायगडावर राज्याभिषेक ज्या पद्धतीने होतो, तो भले दोन वेळा होऊ द्या, तीन वेळा होऊ द्या, नाही तर रोज होऊ द्या, पण तसंच की आपला हा शपथ दिनाचा कार्यक्रम जग प्रसिद्धी झाला पाहिजे आणि तो कॅलेंडरमध्ये आला पाहिजे.
बरोबर. हम्म. बरोबर.
हे लोकांच्या निदर्शनास नसल्यामुळं हम्म.
आवश्यक आहे हे येणं कुठेतरी, जिथून सुरुवात झाली आहे त्या गोष्टीची.
आणि ते तसं पाहिलं तर म्हणजे आम्हाला खंत वाटते, जास्त दुःख पण वाटतं की आपल्या इतिहासाची सुरुवात इथं होऊन आम्हाला आम्ही इतकं वंचित आहोत.
बरोबर आहे.
डोक्यावर कुठल्या गोष्टी आणण्याशिवाय पर्याय नाही आहे. इथे तुम्हाला जेवढ्या वस्तू दिसतील, जेवढी इमारत असो, लोखंड असो, बाकी काय दगड असो, सगळं डोक्यावर आणावं लागतं खालून.
बरोबर.
आता तर दोन वर्षापूर्वीपासून तिथं पायथ्याला गाडी येते, त्याच्यापेक्षा आम्ही तळाच्या गावातून सगळं डोक्यावर आणलंय.
हम्म.
तिथं आर्थिक काहीच उत्पन्न नाही ना.
आपल्याला इथे
बरोबर.
फक्त जे आता समजा आता आम्ही वयस्कर आता जर लागलो, उतार वय लागलं, तर
उत्पन्नाचं.
हम्म.
इथं काहीतरी सेवा, जो वारसा दिलाय आपल्याला तो आम्हाला सांभाळायचा आहे आणि तो शेवटपर्यंत सांभाळणार.
बरोबर. बरोबर.
आम्हाला अभिमान आहे. आणि मुळात आम्ही इथे एकच समाज असल्यामुळे जंगम, बाकी काही इथे चालत नाही आपल्याला, नॉनव्हेज वगैरे वगैरे, म्हणून हे जोपासलं गेलं.
बरोबर.
आता तुम्ही आम्ही जोपासायचं आहे, आम्ही खूप कमी पडतोय.
नक्कीच, नक्कीच.
ह्या उद्देशाने आपल्याला आपल्या रायरेश्वराचं नाव कसं उंचावेल. मग महाराज इथेच का आले?
हां, हाच प्रश्न मी तुम्हाला विचारणार होतो.
महाराज इथेच का आले? आता तुम्हाला जाणवलं असेल की काय येतात, तर तुम्ही इथे उभे आहात, आतमध्ये गेल्यावर तुम्हाला कसे फिलिंग वाटले असेल, ते ज्याच्या त्याच्या अंतःकरणावर आहे, आम्ही सांगून उपयोग नाही आहे.
हम्म. बरोबर.
मग महाराज शिवनेरीला जन्मले होते, मग तिथून भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे, तिथे जाऊ शकत होते. आपण काशी यात्रेला जातो, तिथे त्यावेळेस तो महाराज महाराज होते हो.
बरोबर.
म्हणजे त्याच्या त्या दगडात आणि महाराजांमध्ये काही फरक नाही आहे.
बरोबर.
ती जी ताकद आहे ती स्फूर्तीच वेगळी आहे. आणि इथे याचं कारण म्हणजे तुम्हाला आता स्वतः सांगण्याची जास्त गरज नाही, आणि असे तुम्ही पण येत राहाल
हं.
बरोबर.
बरोबर.
आणि सगळे आले पाहिजे हो.
इथे आल्यावर
काय आपला इतिहास जगासमोर कळला पाहिजे. आता बघा, ते दोन महिन्यापूर्वी एक युरोपियन लेडी आली होती, म्हणजे कुठे युरोप.
अच्छा.
तर तिला मी विचारलं की इथे येण्याचा काय हेतू तुमचा? पण या महाराजांच्या विचारावर आम्ही स्टडी करतोय पुण्यात.
मग त्या ते आचरण युरोप कंट्रीमध्ये जर होत असेल तर आपण काय केलं पाहिजे?
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आताच आपण मंदिरातून शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि आता इथे मस्त बसलेलो आहोत. आज या भेटीतून किंवा हे जे आपण स्थलदर्शन केलं याच्यातून एक गोष्ट सांगावीशी वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य संकल्प जो मांडला आणि त्याची जी सुरुवात केली त्याचं ठिकाण म्हणजे हे रायरेश्वराचं मंदिर. पण इथे आल्यावर म्हणजे इतकी मोठी घटना इतिहासातली इथे घडली आणि तिथला हा जो परिसर आहे तो किती गोष्टींपासून वंचित आहे याबद्दल थोडी खंत वाटते. म्हणजे अगदी मंदिर असेल, मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा व्यवस्थित केलेला नाही आहे. म्हणजे पुरातन मंदिर आहे, जी गोष्ट आहे ती तशीच जपली पाहिजे ह्या मताचा मी सुद्धा आहे. परंतु याच्या आजूबाजूला जो परिसर आहे याचं सुद्धा थोडं सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. कारण का इथून खरं महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी भेटलेली आहे. त्या काळामध्ये ज्या असणाऱ्या पाच शाह्या होत्या त्या महाराष्ट्राच्या जनतेवर, इथल्या रयतेवर ज्या थया थया नाचत होत्या, जिथे आदिलशहानं गाढवाचा नांगर फिरवला तिथे शिवाजी महाराजांनी आणि माँसाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला आणि रयत सुखी केली. पण त्याची खरी सुरुवात इथून झाली होती. त्यामुळं हे जे ठिकाण आहे हे सगळ्या महाराष्ट्रीयन वासियांसाठी जसं पंढरपूर आहे तसंच हे एक पवित्र ठिकाण आहे. म्हणजे तुम्ही मंदिरात गेलात ना तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक वेगळीच अनुभूती इथं बघायला मिळते किंवा अनुभवायला मिळते. त्यामुळं ह्या गोष्टीचा विकास होणं गरजेचं आहे. आता आपल्यासोबत झगडे सर सुद्धा आहेत. आता त्यांना सुद्धा इथे आल्यावर काही गोष्टी जाणवल्या, त्या सुद्धा त्या आता आपल्याला आपल्यासमोर मांडणार आहेत.
जय शिवराय मित्रांनो. जेव्हा आज आम्ही या गडाला भेट दिली, आज म्हणजेच या रायरेश्वराच्या मंदिराला आपण जेव्हा भेट दिली तेव्हा आपल्याला असं दिसून आलं, जर तुम्ही मंदिर व्हिडिओमध्ये आता पाहिलंच असेल की मंदिराचे जे पत्रे आहेत ते सुद्धा नीट पद्धती परिस्थितीमध्ये नाही आहेत. सरांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे की जे जुनं पण आहे, ज्या मंदिराचं जे जुनं पण आहे ते जपलंच पाहिजे, परंतु त्या मंदिराचं संवर्धन आणि त्याचं सुशोभीकरण होणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. कारण आज हे मंदिर केवळ मंदिर नसून ते स्वराज्याचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य स्थान बनलं गेलं पाहिजे. कारण स्वराज्याची स्थापनेची जी संकल्पना होती ती संकल्पना, त्या संकल्पनेची शपथ या मंदिरात महाराजांनी घेतली होती. मित्रांनो, जर शिवनेरीवरून महाराजांनी इथे येऊन, या ठिकाणी येऊन रायरेश्वराच्या पवित्र भूमीत जर शपथ घेतली आणि तिथून परकीय राज्याला परत लावून आणि स्वराज्यातून सुराज्य निर्माण, स्वराज्याचं सुराज्य निर्माण केलं, तर त्या संकल्पनेची सुरुवात झालेलं जे ठिकाण आहे ते ठिकाण आपण जपणं खूप जास्त गरजेचं आहे.
आज जेव्हा आम्ही इथल्या पुजाऱ्यांशी बोललो तेव्हा बोलताना आम्हाला असं लक्षात आलं की या गावामध्ये ज्या बेसिक फॅसिलिटीज असतात, ज्या काही मूलभूत त्यांच्या गरजा आहेत त्यासुद्धा पूर्ण होत नाही आहेत. कारण कारण या या गोष्टीचं कारण काय आहे तर त्यांच्यापर्यंत जायला एक नीट रस्ता देखील नाही आहे किंवा त्यांना ज्या आज काही वस्तू आणायला लागतात त्या देखील वस्तू त्यांना खूप साऱ्या कष्टांतून आणायला लागतात. मग जर अशा वेळी एखादा जर आपलं कोण पेशंट असेल तर त्यांनी ह्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती, त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला कोणतंही आर्थिक साधन उपलब्ध नाही आहे. जर या ज्या घटनेने केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण देशाच्या इतिहासाला कलाटणी दिली, त्या घटनेचं जर हे पवित्र ठिकाण आहे आणि जर त्या ठिकाणची लोक जर आज आर्थिक गरजांपासून वंचित राहत असतील तर याहून मोठं दुर्दैव काय असेल. आपण जेवढं महत्त्व सर राज्याभिषेकाला देतो तेवढंच महत्त्व आपण कुठेतरी जी आपली शपथविधी झाली होती त्या दिनांकालाही देणं तेवढंच गरजेचं आहे.
शपथ दिनाला
म्हणजे शपथ दिनाला आता सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा सोळाशे पंचेचाळीस सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस हा जो दिन आहे किंवा हा जो दिवस आहे त्या दिवशी या स्वराज्य स्थापनेच्या कार्याला शुभारंभ झाला.
सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस.
ती जी हा जो दिवस आहे हा देखील आपण आपण सर्व युवकांनी, आपण सर्व लोकांनी, जनतेने हा देखील दिवस तितक्याच उत्सवाने करणं गरजेचं आहे. तेव्हा जगाला या गोष्टीची माहिती कळेल आणि तेव्हा कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष, संपूर्ण देशाचं लक्ष या गोष्टीकडे वेधलं जाईल. आणि त्या पद्धतीतून, या पर्यटनातून असेल, वेगवेगळ्या गोष्टीतून या तरुणांना इथल्या गावाचा विकास होईल. आम्ही सर्वजण शिक्षक आहोत स्वतः. आम्ही आता या यामध्ये एक शिक्षक एक महत्वाची भूमिका पार पाडू शकतात असं मला वाटतं. आपण ज्या सहली घेतो आजकाल, बरोबर, शाळेच्या ज्या सहली असतात त्या सहली बऱ्याचदा कुठे जातात तर वॉटर पार्क किंवा अम्युजमेंट पार्क किंवा समुद्र किनारे अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सहली जातात.
वॉटर पार्क, समुद्र किनारे,
किंवा जर दुसरं झालं तर आपण जी काही फेमस आपले जे प्रसिद्ध गड आहेत म्हणजे रायगड असेल, प्रतापगड असेल, या ठिकाणी आपल्या सहली जातात.
रायगड असेल, प्रतापगड असेल. बरोबर.
परंतु ही जी काही इतिहासाच्या कालागात विसरलेली विसरली गेलेली जी काही पवित्र स्थळं आहेत आणि हे तर ठिकाण असं आहे की ज्याला आपण कधीही विसरू नये आणि ही शोकांतिका ॲक्च्युली की हे स्थळ विसरलं गेलंय, तर ती जी ठिकाणं आहेत म्हणजे हे रायरेश्वराचं ठिकाण आहे, या ठिकाणी जर तुम्ही मुलांना आणलं तर इतिहासातले जी काही जी मागची पानं आहेत ती परत एकदा पलटली जातील आणि आपल्या मुलांना कळेल की या ठिकाणाहून जेव्हा सगळ्या लोकांनी सगळ्या लोकांनी ज्या सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच शहांसमोर जेव्हा शरणागती पत्करली होती तेव्हा आठ किंवा चार जे काही सात आठ जी तरुण मुलं होती त्यांच्यातल्या एका नायकाने इथे येऊन शपथ घेतली आणि तिथून संकल्प बांधला.
हम्म. बरोबर.
हा जो संकल्प आहे तो संकल्प आजची तरुण पिढीही बांधू शकते. आणि ही गोष्ट जर आपण फळ्यावर जेव्हा शिकवतो तेव्हा ते मुलांना कळत नाही.
बांधू शकतो.
ही गोष्ट जेव्हा आपण इथे येऊन समजावू.
बरोबर. मुलांना हां, मुलांना आयुष्यामध्ये एखादं ध्येय असावं ह्याचं खरं प्रतीक म्हणजे हे आहे.
एक्झॅक्टली.
आणि ते आपल्याला सापडत नाही. आपण फक्त मुलांना शिकवत जातो, अरे पण तुला नक्की आयुष्यामध्ये करायचं काय आहे. हा जो शिवा शिवाजी महाराजांना मासाहेब जिजाऊंनी जो घाट घालून दिला त्याची खरा आरंभ आहे तो इथून आहे. त्यामुळं अशी ठिकाणं अशी ठिकाणं बघितलीच पाहिजे. ही एक वेगळी प्रेरणा देतात, एक चांगली म्हणजे स्फूर्ती देतात जगायला.
आणि आज आपल्याला भारत देशाला पुढे न्यायचं असेल तर कुठेतरी तरुणाईला ती एक वाट दाखवणं गरजेचं आहे. आणि ती वाट मला असं वाटतं या ठिकाणी जर जेवढी जास्त प्रमाणात लोक येतील, मुलं येतील, लहान मुलं येतील, तरुण मुलं येतील, तशी त्या ठिकाणी आपण जाण्याची शक्यता लवकरात लवकर दिसून येते असं मला वाटतं.
गरजेचं आहे. आणि हे पुस्तकातून फक्त इतिहास समजला जातो, तो अनुभवला जात नाही किंवा जगला जात नाही. त्यासाठी अशा ठिकाणीच यायला पाहिजे की जिथे खरोखर ह्या गोष्टी प्रत्यक्षात घडलेल्या आहेत, वास्तवात घडलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा रायरेश्वराला जरूर भेट द्या.
नक्की या.
चला आता आपण जाऊया पुढच्या ठिकाणी. आता पुढचा स्पॉट असा आहे की तिथे सात प्रकारची किंवा सात रंगांची माती मिळते. आता आपण तिथे जाणार आहोत. चला, धन्यवाद.